हा हा अनुभव आहे रामभाऊ आणि रमाबाई यांचा. स्वामी समर्थांच्या काळातील हा अनुभव आहे. सुरुवातीला खूप जणांना माहीत असेल, पण या अनुभवातून स्वामींची शिकवण आहे. विचार यातून काहीतरी शिकण्यासारखे आहे. चला तर मग माझ्या Swami Bhakticha Prasad या चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. एक छोटंसं गाव होतं. तिथे हे दोघे शेती करून आपले छोटेसे घरात राहत होते, आपला उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या घरात धनधान्याची कमी नव्हती. दोघेही घरात धान्याची पोती भरलेली असायची नेहमी. पण रमाबाई मात्र कंजूस स्वभावाच्या होत्या. त्यांच्याकडे जर कोणी भिक्षा मागण्यासाठी आले तर ते त्यांना भिक्षा द्यायचं तर सोडा, पण साधं दारावर सुद्धा उभं करत नव्हत्या आणि त्यांचा खूप अपमान करून त्यांना हकलून द्यायच्या. रमाबाईला रामभाऊंनी खूपदा समजावलं, परंतु त्या रमाबाईवर काहीच उपयोग झाला नाही. तो म्हणायचा, आपल्याकडे काय कशाची कमी आहे काय? जर दारावर कोणी भिक्षा मागण्यासाठी आले तर देत जा. एके दिवशी एक भिक्षक त्यांच्या दारावर आला आणि भिक्षा मागू लागला. मग काय, रमाबाई धावत पळत दारावर आली आणि म्हणाली, माझेच दार मिळाले का तुला भिक्षा मागायला? आलाय मोठा सकाळ सकाळी, चल निघून जा, मी तुला एकही कण कसलाही देणार नाही. त्या भिक्षुकाने स्मित हास्य केले आणि तो निघून गेला. त्या दिवशी अचानक रमाबाईचा डावा हात निर्जीव झाला. तिला त्या हाताने काहीच काम करता येईना आणि त्यांनी बरेच वैद्यांना दाखवले, उपचार केले, तरीही काही फरक पडेना. एके दिवशी एक स्वामी भक्त त्यांच्या घरी आला आणि म्हणाला, तुम्ही एवढे वर्ष झाली हातावर उपचार करत आहात, तरीही फरक नाही. एकदा स्वामी समर्थ महाराजांकडे जाऊन बघा. त्यावर रामभाऊंनी विचार केला, एकदा जाऊनच बघायचं आहे, काय अर्थ निघतोय ते. ते दोघे दुसऱ्याच दिवशी स्वामींना भेटण्यासाठी निघाले. रामभाऊंनी स्वामींना सर्व प्रकार सांगितला. स्वामी त्यांना म्हणाले, तुम्ही माझ्या भेटीला आलात, मग काही प्रसाद नाही आणलास? अरे, असे म्हणत त्या रामभाऊने आणलेले पेढे स्वामींपुढे ठेवले. स्वामी यावर त्यांना म्हणाले, उचल हे पेढे आणि ते त्या भिकाऱ्याला खायला दे. रामभाऊ ते पेढे घेतले, पण स्वामी म्हणाले, थांब तू नाहीस, ते तिच्या हातात दे, तिने द्यायचे आहेत. तेवढ्यात ती म्हणाली, हा प्रसाद तर तुमच्यासाठी आणलाय. ती काय ती काय ऐकायलाच तयार नव्हती. हे छे छे, मी नाही देणार, स्वामी तिला म्हणाले. मग आल्या पावली परत जा. तेवढ्यात रामभाऊ म्हणाले, चुकलं आमचं स्वामी, माफ करा, सा समजजाव समजावतो मी तिला. तू माझा हा अहंकार बाजूला ठेव, त्याला पेढे दे, नाहीतर जन्मभर अशीच राहा. मग बघ तुला काय पटतंय ते. शेवटी ते पेढे नेऊन तिने त्या भिकाऱ्याला दिले. ते पेढे देताच चमत्कार झाला. रमाबाईचा हात एका मिनिटातच नीट झाला. रमाबाईंना आपली चूक कळली. तिने स्वामींची माफी मागितली. स्वामी त्यांना म्हणाले, आपण जर दुसऱ्याला सुख दिले तर आपली दुःखे आपोआप कमी होतात, दूर होतात, नाहीशी होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला हा आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच सांगा.